नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Agriculture India vlog ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहे आणि ती माहिती आहे मित्रांनो डाळिंबाला तेल्या रोग आणि मर रोग मर रोगापासून वाचवण्यासाठी आपल्या ज्या पद्धती आहेत, ज्या उपाययोजना आहेत, या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे मित्रांनो. तर आपण नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे खूप छान सुंदर माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, ही आपली समोर दिसते ही डाळिंबाची बाग. आत्ताच आम्ही याची पानगळ केलेली आहे, पंचवीस सप्टेंबरला पानगळ केलेली आहे आणि हस्तबहार आम्ही धरलेला आहे. बघू शकता जवळपास मित्रांनो आमची ही दोन ते अडीच हजार झाडे आहेत आणि या सर्व झाडांची आम्ही सप्टेंबर महिन्यामध्ये पंचवीस सप्टेंबरला पानगळ केलेली आहे. बघू शकता चांगल्या प्रकारची आता पालवी फुटून आलेली आहे बागेला. आणि मित्रांनो तसं पाहिलं तर बऱ्याचशा पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मला कमेंट आल्या मित्रमंडळींच्या की पावसामध्ये तुमच्याकडे हस्तबहार धरला जातो पण त्याचं सेटिंग वगैरे होतं आहे का? तर मित्रांनो तसं पाहिलं तर आमच्याकडं सध्या तरी पाऊस नाहीच आहे, चांगला भरपूर पाऊस आम्हाला झालेलाच नाही आहे. आणि जरी पाऊस झाला किंवा नसला असला तरी आम्ही हस्तबहार हा हमेशा नियमित धरत असतो आणि त्याच्यामध्ये आमची सेटिंग पण मित्रांनो बऱ्यापैकी होत असते. म्हणजे आमच्या इकडचे जवळपास सर्वच शेतकरी हे हस्तबहारच धरतात, त्याच्यामुळे सेटिंगच्या काळामध्ये थोडाफार त्रास होतो, फवारे वगैरे जास्त घ्यावे लागतात, कारण नेमकं थंडीचे दिवस असतात आणि थंडीच्या दिवसामध्ये कळी सेट होणं खूप कठीण अवघड जातं. तरी पण मित्रांनो आमच्या इकडे बाग सेटिंग होतात आणि मार्च एप्रिलमध्ये मित्रांनो आमच्या ह्या बागा हार्वेस्टिंगसाठी येतात. त्यामध्ये मग धुकं वगैरे असतं, थंडी असते, याच्यामध्ये खूप संकटांना सामना करावा लागतो आणि या संकटातून सामना करून आमच्या इकडच्या बागा बऱ्यापैकी सेटिंग होतात मित्रांनो. तर आमचं मित्रांनो हे दरवर्षीचंच नियोजन आहे. हस्तबहार आमच्याकडं कोणीही दुसरा बहार धरत नाही, हस्तबहारच शक्यतो सर्व मंडळी धरतात. आणि हस्तबहार धरण्याचं कारण म्हणजे मित्रांनो हा माल एकदम उन्हाळ्यामध्ये काढायला येतो आणि उन्हाळ्यामध्ये मालाला मार्केट चांगलं राहतं. दुसरी गोष्ट पाऊस वगैरे नसल्यामुळे जे मालावरती जे मित्रांनो साईज म्हणा किंवा कलर म्हणा किंवा त्याचं जे हे असतं ते एकच नंबर असतं, चांगल्या क्वालिटीचं असतं, म्हणून आमच्या इकडं सर्व हस्तबहार धरतात. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, पाण्याचं पण आमच्याकडं सहसा तोटा येत नाही, पाणी असतं, त्याच्यामुळे आमचा माल लवकरच निघून जातो. म्हणून आम्ही मित्रांनो सर्व हस्तबहार धरत असतो. तर मित्रांनो आपण आता थोडक्यात जाणून घेऊया की तेल्या आणि मर रोगासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे. त्याच्यामुळे निश्चित मित्रांनो ह्या मी जे सांगत आहे ह्या उपाययोजना जर आपण जर केल्या तर मित्रांनो तेल्या आणि मर रोग जो आहे तो आपल्या बागेमध्ये सहसा येणार नाही किंवा कंट्रोलमध्ये येईल आणि त्याचा निश्चित तुम्हाला चांगला फायदा होईल. तर मित्रांनो याच्यापासून वाचवण्यासाठी थोड्या पद्धती आणि काही टिप्स मी सांगणार आहे, त्याचा मित्रांनो आपण अवलंब करा. तर मित्रांनो हा तेल्या आणि मर रोग हा डाळिंबासाठी खूप घातक आणि धोकादायक रोग आहे. कारण मित्रांनो तेल्या आणि मर रोग जर आला तर काय होतं मित्रांनो, फळं जर आपली काढण्या फळं जर आपली सेटिंगमध्ये असेल किंवा सेटिंग झाली असेल, ज्यावेळेस साईज होते त्यावेळेस मित्रांनो तेल्याचा जो फळ आहे तो डायरेक्ट त्याचा चेहरा त्यात काप पडतो आणि डायरेक्ट फळ फुटतं, त्याची साईज न होता त्याच्यामुळं हा तेलाचा प्रादुर्भाव मित्रांनो होतो. आणि मग सेटिंग झालेलीसुद्धा चांगली बाग मित्रांनो याच्यामुळे फळे खराब होतात आणि फळे फुटतात, हे तेलाचं लक्षण आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो मर रोग म्हणजे मर रोगा म्हणजे म्हणजे ते पण मित्रांनो खूप भयानक रोग आहे. आत्ता जर आपण पाहिलं झाड तर खूप चांगलं आपल्याला छान टवटवीत दिसेल आणि दुसऱ्या दिवशी जाऊन जाऊन जर आपण जर ते झाड पाहिलं तर मित्रांनो अक्षरशः ते सुकलेलं असेल. म्हणजे त्याचा जर मर रोगाचा इफेक्ट असा थोडा थोडा न होता डायरेक्ट अटॅक करतो तो, डायरेक्ट खोडापासून जर शिरला का डायरेक्ट शेंड्यापर्यंत अख्खं झाड जळून खाक होतं आणि ते पण अवघ्या दोन ते तीन दिवसात. इतका मर रोग भयानक आहे. तर मित्रांनो मर रोगापासून जर आपल्या झाडांचं जर संरक्षण करायचं असेल, समजा एखाद्या झाडावरती मर रोग जर आला असेल तर त्या झाडाच्या आजूबाजूचा भाग जो परिसर जो आहे तर तिथला परिसर इकडून इकडं त्याचे जे किडे आहेत ते जाऊ नये म्हणून मुळावाटे तिथलं जरा थोडं खांडून किंवा हे करावे किंवा ते झाड काढूनच टाकावे, म्हणजे दुसऱ्या झाडाला त्याचा काहीच इफेक्ट होणार नाही. मर रोग दिसला तर ते झाड काढणं योग्यच, कारण ते पहिल्या प्रथम काढून टाकणं खूप गरजेचं आहे. तर आता मित्रांनो तेल्याचं बघा, तेल्या रोग हा जीवाणूजन्य रोग आहे आणि मित्रांनो तो पाने, फुले, खोड आणि फळावर पसरतो. म्हणजे हा इतक्या इतक्या गोष्टीवरती तेल्या हा मित्रांनो अटॅक करत असतो. तर आता त्याच्यासाठी आपण प्रतिबंधक उपाय म्हणून काय ते पाहूया. तर मित्रांनो बागेला फक्त ठिबक सिंचननेच पाणी देणे किंवा ड्रीपने पाणी देणे.
द्यावे. बागेत पाणी साठणार नाही याची काळजी घेतली पाहिजे, कारण जास्त ओलावा हा रोगाला अनुकूल असतो आणि जास्त जर ओलावा जर राहिला तर मित्रांनो आपल्या बागेला तेल्याच म्हणजे जास्त तेलाला अनुकूल असतं ते, त्याच्यामुळे बागेमध्ये जास्त ओलावा राहिला नाही पाहिजे, जास्त पाणी साठून नाही राहिलं पाहिजे याची काळजी घ्या. झाडांची स्वच्छता म्हणजे रोगग्रस्त फांद्या, आपलं पाने, फुले, फळे आणि फांद्या मित्रांनो लगेच गोळा करून जाळून टाकाव्यात किंवा नष्ट कराव्यात, जेणेकरून काय होतं, ज्या रोगग्रस्त फांद्या आहेत किंवा फुले आहेत, फळे आहेत, हे इतर फळांना त्याचा इफेक्ट होऊ नये म्हणून मित्रांनो ते जर आपण लवकरात लवकर जर त्यांचा नायनाट जर केला तर तो सुद्धा आपल्या मर किंवा तेल्या रोगाला आळा बसू शकतो. दुसरी गोष्ट मित्रांनो, छाटणीची काळजी कशी केली पाहिजे. छाटणी करताना मित्रांनो आपण जे लोखंडाचे जे वापर करतो, जे अवजारे वापरतो, त्याच्यामध्ये कटर असेल किंवा ती कात्री वगैरे जे असेल तर मित्रांनो त्याची काळजी घेतली पाहिजे. तर ती कात्री वगैरे कशी साफ करायची, त्यावेळेस मित्रांनो जे सोडियम हायफ्लोराईड आहे किंवा डेटॉलच्या साह्याने डेटॉलच्या साह्याने ती द्रव द्रावणामध्ये याच्यामध्ये धुवून चांगले स्वच्छ करून निर्जंतुक करून घ्यावी, म्हणजे जेणेकरून त्या फा त्याच्यामुळे सुद्धा पसरणार नाही. ही जर अशा साध्या साध्या जर आपण काळजी घेतली तर मित्रांनो याच्यापासून सुद्धा तेला किंवा मर रोगाला आळा बसू शकतो. आता दुसरी गोष्ट मित्रांनो, खोडावर लेप लावणे. खोडावर लेप लावणे हे हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये बघा आपण तो घेरू वगैरे लावतो, त्याच्यामध्ये केमिकलचा वगैरे वापर करू शकतो. तर मित्रांनो खोडावर लेप जमिनीपासून दोन फुटापर्यंत खोडावर बोर्डो पेस्टचा लेप लावू लावू शकता किंवा घेरू वगैरे असतो त्याचा आपण लेप लावू शकता. त्यानेसुद्धा आपल्या झाडाला जो मर रोग किंवा तेलकट येणार आहे याच्यावरती सुद्धा आळा बसू शकतो. प्रतिबंधक फवारणी मग सो मित्रांनो सोडोमोनस फ्लोरोसेन्स तीन मिलीलिटर असे किंवा तेल्या किंवा इतर पाण्यात मिसळून त्याची पण फवारणी आपण करू शकतो मित्रांनो. अशा पद्धतीचा जर मित्रांनो आपण थोडा थोडा जर वापर जर केला तर निश्चितच आपल्या तेळ्या आणि मल रोगावरती त्याचा आळा बसणार आहे. तर मर रोग हा मित्रांनो बुरशीजन्य रोग आहे आणि असून तो आणि पाणी आणि सूत्रकृमी आणि खोड किड्यामुळे वाढतो. खोड किड्यामुळे मर रोग वाढतो, म्हणजे खोडात जो किडा शिरकाव करतो तो दुसरीकडे जाऊन आणखीन मित्रांनो त्याचं इफेक्ट होऊ शकतो. त्याच्यामुळे याचीसुद्धा काळजी घेणं खूप गरजेचं आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, लावगड व्यवस्थापन, जास्त जाट दाट झाडे झाडं गर्दीची होऊ नये यासाठी पातळ थोडी झाडे लावावे. अशा पद्धतीच्या जर थोड्या थोड्या आपण जर काळजी घेतली मित्रांनो तर निश्चितच आपला मर रोग आणि जे काय आहे आपलं तेल्या रोग याच्यावरती निश्चितच मित्रांनो आळा बसेल. तर अशा पद्धतीने मित्रांनो थोडीफार माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर आपणास हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे. आपण कुठून पाहता ते पण सांगा आणि तुमच्याकडे जर काही नवीन माहिती असेल तर तीसुद्धा कमेंटमध्ये सांगू शकता. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मैं दीवाना.